पहिला प्रश्न आहे, तांब्याचे सर्वात जास्त उत्पादन कोणत्या राज्यात होते? A Maharashtra, B Uttar Pradesh, C Madhya Pradesh, D Rajasthan. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी मध्य प्रदेश राज्यात. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशातील लोक सर्वात जास्त अंडी खातात? A Japan, B Bharat, C चीन, डी अमेरिका. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए जपान. पुढचा प्रश्न आहे, कॅल्क्युलेटरचा शोध कोणी लावला होता? A Newton, B Pascal, C नी Neil Armstrong, D Graham Bell. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी पास्कल. पुढचा प्रश्न आहे, जगातील सर्वात स्वस्त फळ कोणते आहे? ए फणस, बी सफरचंद, सी केळी, डी चिक्कू. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी केळी. पुढचा प्रश्न आहे, जगातील सर्वात लहान पक्षी कोणता आहे? ए हमिंगबर्ड, बी चिमणी, सी कबूतर, डी बदक. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए हमिंगबर्ड. पुढचा प्रश्न बघा, जास्त मीठ खाल्ल्याने कोणता अवयव खराब होतो? ए डोळे, बी किडनी, सी गळा, डी मेंदू. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी किडनी. मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे, राहुल गांधी कोणत्या जातीचे आहेत? ए तेली, बी ब्राह्मण, सी वैश्य आणि डी मराठा. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी वैश्य. पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्र राज्याचे कृषीमंत्री कोण आहेत? A Devendra Fadnavis, B Dhananjay Munde, C Sharad Pawar, D Supriya Sule. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी धनंजय मुंडे. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच प्रकारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद.